बातमी मुंबईत आहे. मुंबईमधील एकशे चौतीस इमारती अतिधोकादायक स्थितीमध्ये आहेत असं जाहीर करण्यात आलंय. अतिधोकादायक इमारती एच पश्चिम आणि पी उत्तर भागामध्ये आहेत अशी पालिकेची माहिती आहे. पावसाळ्यामध्ये इमारती कोसळू शकतात असं पालिकेचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे तात्काळ स्थलांतरित व्हा असं नोटिसीमार्फत पालिकेनं या नागरिकांना बजावलेलं आहे. तर कोणकोणत्या इमारती ह्या कोणकोणत्या परिसरामध्ये आहेत? मढ, मालवणी, मालाड, अप्पापाडा इथे पंधरा इमारती आहेत. वांद्रे पश्चिम, सांताक्रूज पश्चिम या ठिकाणी एकूण पंधरा इमारती आहेत. अतिधोकादायक स्थितीमध्ये या इमारती आहेत. अंधेरी पूर्व, जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी अकरा इमारती या अतिधोकादायक स्थितीत आहेत. त्या पाठोपाठ विद्याविहार, घाटकोपर या ठिकाणी अकरा, तर वर्सोवा, सात बंगला आणि जुहू या परिसरामध्ये एकूण दहा आहेत. बोरिवली, चिकूवाडी, वजरीनाका या ठिकाणी आठ, गोरेगाव, आरे कॉलनी, राम मंदिर या परिसरात सात, वांद्रे पूर्व, खार पूर्व, सांताक्रूज पूर्व या तीन परिसरांमध्ये मिळून सात, Girgaon, Malabar Hill, Grant Road सहा, माटुंगा, माहीम, शिवाजी पार्क या ठिकाणी सहा, साकीनाका, चांदिवली आणि कुर्ला इथे सहा.